आणि दगडूशेठ कॉलेजमध्ये तीन नावं माझी ठेवलेली आहेत. आणि 2 पैशाची खारमुरी शिवराज पाटलाला दिला त्यांच्या काळात. तेव्हा 2 पैशाची विकत होतो. 30 वर्ष 30 रुपये किलोनं शेंगदाणे घेतले. आता 125 रुपये किलो झाले.
नमस्कार, आपण पाहत आहे Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूर शहरातील दयानंद महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावर 1967 पासून मैनुद्दीन शेख हा खारीमुरी विकण्याचा व्यवसाय करीत आहे. 20 रुपये किलो शेंगा घेऊन सुरू केलेला व्यवसाय आज 110 ते 120 रुपये किलो शेंगा घेऊन कायम आहे. त्यांच्या या व्यवसायाला 50 ते 52 वर्ष पूर्ण होत आहेत, तेही महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावरच. या 50 ते 52 वर्षात दगडूने अनुभवलेले महाविद्यालयीन जीवन अगदी दिलखुलासपणे सांगून टाकले. उभ्या आयुष्यात कधीही शाळेचे तोंड न पाहणाऱ्या दगडूला स्वप्नातही वाटले नसेल की आपल्या आयुष्यातील एक न दोन न तीन चक्क 50 ते 52 वर्ष एका नामांकित महाविद्यालयाच्या संपर्कात जाते. विद्यामंदिराच्या पायाचा दगड म्हणून राहणाऱ्या या मैनुद्दीन शेखने आज एखाद्या पदवीधराला सुद्धा लाजवेल अशी धमक व क्षमता मिळवली आहे. गरीब परिस्थिती व ग्रामीण भागातील जन्मामुळे शाळेत जाण्याचा योग आला नाही. लातूर तालुक्यातील बोरी उमरगा सोडून लातूर शहरातील चौधरी नगरमध्ये येऊन स्थायिक झालो असल्याचे बोलताना दगडूने सांगितले. जीवन जगायचे तर काही ना काहीतरी व्यवसाय केला पाहिजे या विचाराने मनात घेऊन चौधरी नगरपासून जवळच असलेल्या दयानंद महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावर खारीमुरी विकण्यास सुरुवात केली. ते सांगतात की सुरुवातीला या व्यवसायाबद्दल चीड यायची. आपण का जगतो याचे उत्तर शोधूनही मिळाले नाही. पण दिवस असा आला की मी अनाहूतपणे एका गरीब व ग्रामीण विद्यार्थ्याच्या गरजेला पडलो आणि त्याच्यातून मला आत्मिक समाधान मिळाले. तेव्हा मी ठरवले की काही झाले तरी हे महाविद्यालय आणि खारीमुरीचा व्यवसाय सोडायचा नाही. आज तब्बल 50 ते 52 वर्ष उलटून गेले तरी मी इथेच उभा आहे. दूरदूरून ग्रामीण विद्यार्थी व महाविद्यालयात शिकायला येत असतात. घरी बांधून आणलेल्या भाकरी माझ्याजवळ ठेवून वर्गात जायचे. भाकरीच्या गाठोड्यातून पिठलं व आंबाड्याच्या भाजीचा येणारा सुगंध आजही मला अस्वस्थ करतो. मी विद्यार्थ्याशी इतकी जवळीक साधली आहे की माझे जीवन हे पाण्यासारखे वाटू लागले आहे. विद्यार्थी मला अडीअडचणीत हाक मारत मी त्या हाकेला माझ्या परीने प्रतिसाद देतो. बऱ्याच विद्यार्थ्यांना फी व तिकिटासाठी पैसे दिले. त्यापैकी बरेच विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर, वकील झाले आहे. ते आजही मला नावाने ओळखतात. यातच खरं समाधान मिळते. त्यामुळे महाविद्यालयाच्या परिसराबाहेर जगच नसावे असे मी समजतो.
विद्यार्थ्यापासून ते कुलगुरूपर्यंत खारीमुरीची चव उपलब्ध करून देणाऱ्या दगडूने आपल्या नावातील प्रसंगानुसार बदलाचे मजेदार किस्सेही सांगितले. प्रसिद्ध दिग्दर्शक जी. पी. सिब्बा यांचा शान हा चित्रपट लातूर शहरात झळकला. या चित्रपटात आते जाते हुए मैं सब पे नजर रखता हूँ, नाम अब्दुल है मेरा सबकी खबर रखता हूँ हे गीत इतके लोकप्रिय झाले की प्रत्येक महाविद्यालयीन तरुणाच्या ओठावर यायला लागले. मी महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावरच असल्यामुळे एका विद्यार्थ्याने मला न कळता अब्दुल नावाने हाक मारली. तेव्हा मी मैनुद्दीनचा अब्दुल झालो. बरीच वर्ष अब्दुल म्हणून विद्यार्थ्यात राहिलो आणि एक दिवस असा आला की अब्दुल नाव इतिहासात जमा झाले. Ratnapur news, Latur.